नमस्कार, मी Shivaji Kamble, SK news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
खंडणी प्रकरणातील फिर्यादी पलटला, कार्यकर्त्यांविरुद्ध खोटी तक्रार देण्यास भाग पाडल्याचा केला दावा. लातूर शहरातील सामाजिक कार्यकर्ते युवराज बावरी यांच्यासह 12 ते 13 जणांचा समावेश असलेल्या कथित खंडणी प्रकरणाने नवे वळण घेतले असून तक्रारकर्त्यानेच दावा केला आहे की मला खोटी तक्रार दाखल करण्यास भाग पाडले गेले. तक्रारदार अंकुश बनसोडे यांनी सांगितले की त्यांनी एका सामाजिक संघटनेकडे या प्रकरणामध्ये अनेक महत्त्वपूर्ण बाबी उघड केल्या आहेत. तक्रारदार अंकुश बनसोडे या जनावरांच्या व्यापाऱ्याने एक व्हिडिओ जारी केला आहे. या व्हिडिओत तक्रारदार अंकुश बनसोडे यांनी म्हटले आहे की 22 जून रोजी गांधी चौक पोलीस ठाणे येथे सामाजिक कार्यकर्ते युवराज बावरी व इतर असे एकूण 12 ते 13 जणांविरुद्ध कव्हा नाक्यावर जनावरांच्या बाजारासमोर म्हशीचा टेम्पो अडवून खंडणी मागितल्याप्रकरणी दिलेली तक्रार ही काही इसमांच्या दबावाखाली दिलेली असून या प्रकरणामध्ये मी माझी तक्रार माघारी घेत असल्याचे म्हटले आहे. तक्रारदारांनी केलेल्या खुलाशामुळे संभ्रम निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. फिर्यादी अंकुश बनसोडे यांनी या व्हिडिओमध्ये काय नेमकं म्हटलं आहे ते आपण पाहूयात.
माझं गाव बोहरा, नाव माझं अंकुश हरी बनसुडे, राहणार बोहरा, तालुका जिल्हा लातूर. मी माझ्या म्हशी बाजारला घेऊन विकायला आलतो. मला काही वाद माहीत नाही, मला कोणी पैसे मागितले नाहीत. तरी मी बाजारला आल्यावर मला त्यांच्याकडे नेलं, बळजबरीनं अर्ज करायला लावला. माझा काही त्यांचा संबंध नव्हता.
बरं, 22 तारखेला तुम्ही पोलीस स्टेशन, गांधी चौक पोलीस स्टेशनला एक अर्ज दिलाय.
हो, दिला.
त्याच्यामध्ये असा अर्ज दिलाय की तुम्हाला काही 5-6 पोरं मिळून 5,000 रुपयाची खंडणी मागत होते.
तर मला एक रुपया सुद्धा मागितलेला नाही, मला कोणी दिला नाही.
तुम्हाला खरंच कुणी एक रुपया सुद्धा मागितला नाही?
खरंच इमानदारीनं मला कोणी मागितला नाही.
मग पण पोलिसांनी तुमची फिर्याद का घेतली?
उगाच त्यांनी बळजबरीनं मला नेऊन द्यायला लावली.
ते म्हणजे तुमच्या सोबत असलेल्या व्यापारी लोकांनी तुमची बळजबरी फिर्याद द्या म्हणले, पण तुमच्यासोबत असा काही प्रकार घडलेला नाही.
हां, बळजबरीनं मला हे फिर्याद द्यायला लावली. नाही, अजिबात नाही. मला कोणी 10 रुपयाचा माहिती नाही.
हा, पण काय झालं, तुमच्या फिर्यादीमुळे ना त्या लोकांवरती मोठी गुन्हे दाखल झालेले आहेत खंडणीची.
आणि हां, तरी मी माफी मागतो सर, माझा काही संबंध नाही. मला कोणी ते 10 एक रुपये.
म्हणजे 22 तारखेला तुम्ही तुमच्या गावातून जी तुम्ही जे सांगितलंय श्रीधर खराबे यांचे पिकअप मध्ये 2 म्हशी घेऊन तुम्ही जात होतो, ती अडवून तुम्हाला कुणी काही पैसे वगैरे मागितले नाही?
हो, नाही नाही, अजिबात नाही. कुणी माहीत नाही. त्यांनी दबावाखाली मला सांगायला लावली.
म्हणजे कोण तुमच्यासोबत असलेल्या व्यापारी लोकांनी?
हो, व्यापारी लोकांनी.